नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळ सकाळ आपण निघालोय मळ्यात. रस्त्यावर पाऊस पडला का रस्ता आणि माणसावर ताण पडला का माणूस चिडचिड करीतो. हीच चिडचिड कमी करायसाठी रस्त्याला उन्हाची आणि माणसाला दुसऱ्याची मनाची गरज असते. श्रावण महिन्यात आमच्या गावाकडं सकाळ सकाळ मारुतीला पाणी घालायची प्रथा आहे आणि त्यासाठी जे सगळे कार्यकर्ते निघाले होते. आपण पावसलो मळ्यात, कोंबड्यांचं चारा पाण्याची व्यवस्था केली. सोन्या गेल्यापासून आपल्या व्यायामात खंड पडला होता. म्हणलं रॉकीने जर साथ दिली तर नक्की आपण परत एकदा व्यायाम चालू करू. मग आपण थोडं पुढे गेलो, मस्तपैकी शांत बसून ओम शांती म्हणलं आणि मनाची शांती करून घेतली. आता म्हणलं मुगाची काय परिस्थिती आहे ती जाऊन बघू. पाऊस झालाय व्यवस्थित, मूग बी आलाय मस्त, फक्त एकच गोष्ट कमी आहे ती म्हणजे ऊन. आणि काय करूया सूर्यदेवाला, तो काय ऐकनाच कोणाचंच. रॉकी आपल्या मागं कमून हिंडतोय तर रॉकीचा नाश्ता आपल्याकडे, त्याला माहिती आहे आपलं काम फक्त संदीप काळेच करू शकतो. त्याचा नाश्ता त्याला दिला तर गडी मिनिटभर बी नाही थांबला. शेंगा खाल्ल्या, आपण आपला नाश्ता केला. म्हणलं तुम्हाला बी विचारावा, खायच्या का शेंगा? खायच्या असेल तर या बरं का, म्हणजे एवढ्या खास नाही तर पण बरं आता नाही काहीतरी थोड्याफार नाही का. मग म्हणलं चला रॉकीसोबत थोडा टाइमपास करू. त्याला म्हणलं हे आपला मोबाईल आहे बरं का, लय मागाचा आहे. ते म्हणला मला मागाच्या गोष्टीची किंमत करायची सवय, तू फक्त मला मोकळा सोड, एक पाय वर केला ना तुला तो ही किंमत कळून जाईन. धन्यवाद.